माझ्यासारखा कार्यकर्ता एका छोट्या समाजामध्ये जन्माला आलेला, पाच वेळा आमदार, खासदार, पंधरा वर्षे मंत्री राहिला, पवार साहेबांच्यामुळे राहिला. स्वाभाविकच आमच्या सर्वांच्या मनामध्ये ती तीव्र भावना आहे.
महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला आणि संबंध तरुणाईला एक विश्वास वाटला. किती प्रसंग आमच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आले, तसं असं एक नेतृत्व आहे की ज्या नेतृत्वाकडे पाहिल्याच्या नंतर आर काय विसरून पुन्हा जोमाने, पुन्हा ताकदीने, पुन्हा क्षमतेने आपापल्या ठिकाणी वावरण्याची ताकद आम्हाला मिळू शकते. केवळ आपल्याला पाहिलं की ऊर्जा मिळते. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाने अनेक सण चढउतार राजकारणातले पाहिले. अशा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये वावरत असताना हा महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न आदरणीय पवार साहेबांनी निश्चितपणाने त्या ठिकाणी केला. गेल्या चार पिढ्याचे साक्षीदार असलेल्या अनेकांनी त्यांचं कर्तृत्व जवळून त्या ठिकाणी पाहिलं आणि म्हणून नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक विधायक वळण त्या ठिकाणी निर्माण होईल अशा प्रकारची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली. अशा वेळेला खंडप्राय असलेला देश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्फत एक संघ ठेवलेला देश उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने चालवायचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि स्वाभिमानाचा विचार घेत या देशाला त्या पद्धतीची दिशा दिली गेली पाहिजे असा महत्त्वपूर्ण विचार आदरणीय पवार साहेबांनी त्या कालावधीमध्ये घेतला.
आणि माझी मागणी आहे की जे आठशे कोटी रुपये विड्रॉ झाले आहेत त्या युनियन बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. हे जे पैसे डिपॉझिट झाले आहेत हे भ्रष्टाचाराचे पैसे आहेत. या सगळ्या कंपन्यांची सिरियस फ्रॉड ऑफिस तर्फे चौकशी आणि अजित पवार आणि सुनील तटकरे ती अटक झालीच पाहिजे. आणि मी महाराष्ट्राच्या जनतेला एक वचन देतोय की दिवाळी छगन भुजबळ, समीर भुजबळ, अजित पवार आणि सुनील तटकरे आर्थर रोड जेलमध्ये साजरी करणार.
आमचा निर्धार हाच आहे की महाराष्ट्राचे दोन लालू पवार तटकरे जेलमध्ये घालू.
कागदपत्रांमध्ये तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार आणि आत्ताचे सुनील तटकरे यांनी स्वतः सह्या केलेल्या आहेत. या सगळ्या घोटाळा, हा सगळा भ्रष्टाचार करण्यामध्ये हे दोघंही आहेत.
दोन हजार एकोणीस सालामध्ये जे घडलं त्याहीपेक्षा जास्ती दोन हजार चोवीस सालामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली घडेल असाच विश्वास सुरुवातीला या ठिकाणी व्यक्त करतो.
शरद पवार हे हुकुमशहा, तटकरेंकडून सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात हा उल्लेख आहे. तटकरेंकडून विधानसभा अध्यक्षांना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात हा उल्लेख करण्यात आलाय. राष्ट्रवादी कुणाची याचा युक्तिवाद निवडणूक आयोगात सुरू असताना अजित पवार गटाच्या वकिलांकडून शरद पवार हे पक्षात हुकुमशाही करायचे असा युक्तिवाद करण्यात आला होता.